तर बघा, लक्ष द्या, काल वनस्पतीचे वर्गीकरण चॅप्टर आपण चालू केलो आणि चॅप्टर चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये वनस्पतींचे वर्गीकरण करत असताना वनस्पती ही सृष्टी आहे आणि त्याच्यात दोन उपसृष्टी आहेत, एक बीजपत्री आणि दुसरं अबीजपत्री. तर आपण काल अबीजपत्री ही सृष्टी काल शिकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामधला पहिला विभाग झाला तो म्हणजे थॅलोफायटा. आता आपण पुढचा भाग पाहणार आहोत. त्या अबीजपत्रीमध्ये तीन विभाग आहेत, एक आहे थॅलोफायटा, दुसरा आहे ब्रायोफायटा आणि तिसरा आहे टेरिडोफायटा. त्यापैकी पहिला संपला, तर दुसरा विभाग आहे ब्रायोफायटा, जो आपण आज शिकणार आहोत. त्याचे वैशिष्ट्य आपल्याला पाहिजे, तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा ते दिलेले आहे. काय दिलेलं आहे? या गटातील वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर असं म्हटलेलं आहे. बघा, लक्ष द्या, किती महत्वाचा मुद्दा आहे. पहिलाच काय म्हटलं? या गटात म्हणजे कोणत्या गटामध्ये? ब्रायोफायटामध्ये. ब्रायोफायटामध्ये ज्या वनस्पती येतात त्यांना वनस्पती सृष्टीचे उभयचर, वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हटले. आता उभयचर म्हणजे काय सांगा बरं? उभयचर कुणाला म्हणायचं? उभयचर कुणाला म्हणायचं? आता बघा, लक्ष द्या, जे पाण्यात राहतात त्याला जलचर म्हणतात. जे पाण्यात राहतात त्यांना जलचर म्हणायचं, बरोबर. जे जमिनीवर राहतात त्यांना भूचर म्हणायचं. जे आकाशात उडतात म्हणजे राहतात त्यांना म्हणायचं खेचर. आणि जे जमिनीवर आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी राहतात त्यांना काय म्हणायचं? उभयचर असं म्हणायचं आहे. मग इथे म्हटलंय ज्या वनस्पती ब्रायोफायटामध्ये येतात त्यांना वनस्पती सृष्टीचे काय म्हणतात? उभयचर असे म्हणतात. मग का म्हणतात त्याचं कारण पुढे दिले बघा, काय कारण आहे की कारण त्या ओलसर मातीत वाढतात, परंतु त्यांना प्रजननासाठी कशाची गरज आहे? तर पाण्याची गरज भासते. आता त्याचं कारण दिले, ते उभयचर का आहेत? कारण ते कुठे राहतात? ओलसर मातीत. ओलसर मातीत. आता मातीत वाढतात म्हणले, ओलसर मातीमध्ये वाढतात म्हणजे मातीमध्ये राहतात, बरोबर. माती म्हणजे जमीन आली, म्हणजे ते भूचर झाले, राईट. आणि त्यांना प्रजननासाठी कशाची गरज आहे? पाण्याची गरज आहे. यांना प्रजननासाठी कशाची गरज आहे? पाण्याची गरज आहे. म्हणजे त्यांना पाण्यातही राहावं लागतं आणि जमिनीवरही राहावं लागतं, म्हणून याला आपण काय म्हणतो? उभयचर असं म्हणतो. आता व्यवस्थित पहा, प्रजननासाठी, प्रजनन म्हणजे काय? प्रजनन म्हणजे काय?
पाणी.
काय प्रजनन म्हणजे काय? प्रजनन म्हणजे एका सजीवापासून तसलाच दुसरा सजीव तयार होणे, त्याला काय म्हणायचं? प्रजनन. म्हणजे पहा, पुन्हा एकदा सांगतोय, प्रजनन म्हणजे काय? एका सजीवापासून त्याच जातीचा दुसरा सजीव तयार होणे, त्याला प्रजनन म्हणतात. म्हणजे एका वनस्पतीपासून, एका झाडापासून तसलाच दुसरं जर झाड तयार झालं तर काय झालं म्हणायचं? प्रजनन झालं म्हणायचं. आणि ते प्रजनन होण्यासाठी कशाची गरज आहे ना? पाण्याची गरज भासते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काय? हा, या वनस्पती निम्नस्तरीय, बहुपेशीय व स्वयंपोषी असतात. चला, दुसरा मुद्दा दिला आपल्याला, या वनस्पती निम्नस्तरीय असतात. निम्नस्तरीय. त्याच्यानंतर काय म्हटलं? बहुपेशीय. ह्या कशा असतात? बहुपेशीय, ज्याला इंग्लिशमधून मल्टी सेल्युलर असं म्हणतात. आणि निम्नस्तरीय बहुपेशीय झाल्याच्या नंतर पुढचा मुद्दा काय आला? स्वयंपोषी. आणखी कसे असतात ते? स्वयंपोषी. हे स्वयंपोषी पण असतात. आता निम्नस्तरीय म्हणजे काय? तर तुम्हाला ऊर्जेचा मनोरा म्हणून आहे एका चॅप्टरमध्ये, तुम्हाला परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह असा सातवा चॅप्टर आहे आणि त्या चॅप्टरमध्ये सांगितले आपल्याला काय सांगितलेलं आहे की निम्नस्तरीय वनस्पती कोणते असतात, मग उच्चस्तरीय कोणते असतात. जे निम्नस्तरीय वनस्पती आहे त्यांच्यामध्ये खूप ऊर्जा असते. थोडक्यात आता हे सगळे पालेभाज्या वगैरे खातो का नाही आपण, हे सगळे निम्नस्तरीय आहेत. निम्नस्तरीय म्हणजे त्याच्यामध्ये जास्त एनर्जी असते असं म्हणू आपण त्याला. हे निम्नस्तरीय वनस्पती आहेत. त्याच्यानंतर हे कसे आहेत? बहुपेशीय, म्हणजे एका पेशीने बनलेले असतात ते नाही, बहुपेशीय म्हणजे हे अनेक पेशींपासून बनलेले असतात. त्याच्यानंतर स्वयंपोषी म्हणजे स्वतःचा अन्न स्वतः तयार करतात. कोण? जे वनस्पती ब्रायोफायटामध्ये येतात त्या वनस्पती. पुढे हा, यांच्यामध्ये प्रजनन हे बीजाणू निर्मितीद्वारे होते. तिसरा मुद्दा महत्वाचा, प्रजनन. प्रजनन कसे होते? बीजाणू निर्मितीद्वारे. बीजाणू निर्मितीद्वारे. आता हे पाहू काय बघा, प्रजनन बीजाणू निर्मितीद्वारे होते म्हणजे काय? बीज म्हणजे काय? बिया. बीज म्हणजे बिया, निर्मिती म्हणजे निर्माण होणे. मग प्रजनन म्हणजे काय? एका सजीवापासून दुसऱ्या, म्हणजे या एका वनस्पतीपासून त्या जातीची दुसरी वनस्पती जर तयार व्हायची असेल तर अगोदर काय तयार होतात? बिया तयार होतात, म्हणजेच बीजाणू निर्मिती होते आणि नंतरच काय होतं? प्रजनन होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा पाहा लक्ष, ब्रायोफायटा विभागातील वनस्पतींची रचना चपटी रिबिनीसारखी आणि लांब असते. बघा आता ह्याच्यामध्ये जेवढ्या वनस्पती असतात त्यांची रचना, शरीराची कशी रचना कशी असते तर चपटी आणि रिबिनी सारखी कशी असते? लांब. रिबिनी सारखी. रिबिन पाहिले का? अरे रिबिनी सारखी लांब असते म्हटले. रिबिन माहिती आहे ना तुम्हाला? ते तुम्ही माहिती आहे तुम्हाला, आपण वर्ग सजावटीला वगैरे असं ते लावतात दरवाजाला आणि त्याचं कट करतो बघा. प्रमुख पाहुणे, हेडमास्टर असतील, शिक्षक असतील, ते जे लाल पट्टा लावलेला असतो त्याला रिबिन. ते रिबिन कशी चपटी असते का? लिहिलं चपटी. आणि कशी राहते? लांब राहते का नाही? बरोबर. तसल्याच आकाराचे कोणते वनस्पती असतात जे ब्रायोफायटामध्ये येतात. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, या वनस्पतींना खरी मुळे, खोड आणि पाने नसतात. बघा लक्ष द्या, महत्वाचा मुद्दा, त्यांना काय नसतात? मूळ नसतं, ठीक आहे. त्यानंतर खोड पण नसतं आणि काय नसतात? पाने नसतात. परंतु यांच्यासारखे दिसणारे अवयव असतात. लक्षात आलं? खरं तर त्यांना मुळी नसतं, खोड नसते, पाणी नसतं, परंतु यांच्यासारखे दिसणारे त्यांच्याकडे अवयव असतात. त्याच्यामध्ये एक पुढे दिले बघा लक्षात, काय म्हणते, व मुळांऐवजी मुळांसारखे दिसणारे मुलाब नावाचा एक अवयव असतो. म्हणजे त्यांना मूळ तर नसतो, परंतु मुळांच्या जागी मुळासारखा दिसतो, पण त्याला नाव काय आहे? मुलाब. काय आहे? मुलाब. मुलाब नावाचा एक अवयव असतो जो मुळासारखा दिसतो, पण त्याच्यामध्ये मुळं नसतात. कळालं? ठीक आहे. काय आहे मुद्दा की याच्यामध्ये मूळ नसतं, खोड नसतं आणि पाने सुद्धा नसतात, परंतु यांच्यासारखे दिसणारे अवयव असतात. त्याच्यामध्ये एक उदाहरण म्हणून सांगितलंय, मुळांच्या ऐवजी कोण असतं? मुलाब असतो. क्लिअर? पुढचा पॉईंट आता बघा लक्ष द्या. हा, पाणी व अन्नाच्या वहनासाठी विशिष्ट ऊती नसतात. बघा आता पाणी आणि अन्न सगळ्यात महत्वाचं. चला सहावा मुद्दा आहे, काय म्हटलंय? पाणी आणि काय? अन्न यांच्या वहनासाठी, कशासाठी? यांच्या वहनासाठी काय नसतात? ऊती नसतात. काय नसतात? ऊती नसतात. आता एक लक्ष द्या, आपल्या शरीरामध्ये रक्त वाहून नेण्यासाठी काय असतात? वाहिन्या, शिरा असतात ना, शिरा, त्याच्यामधून रक्त वाहतात, राईट. तसंच या वनस्पतींमध्ये दोन प्रकारच्या ऊती म्हणजेच वाहिन्या असतात, नळे असतात. ते ऊती कोणते असतात बघा लक्ष द्या. दोन प्रकारच्या ऊती असतात कशामध्ये? वनस्पतीमध्ये. एकाला जलवाहिनी म्हणतात, एकाला काय म्हणायचं? जलवाहिनी. आणि दुसरी कोणती आहे तर रसवाहिनी. दुसरी कोणती आहे? रसवाहिनी. आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, वनस्पतींमध्ये रक्त नसतं आपल्यासारखं. त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक पाणी वाहून नेलं जातं आणि दुसरं काय, रस म्हणजे रस नाही बरं का, रस म्हणजे अन्न वाहून नेलं जातं. बघा, एक वाहिनी आहे जी पाणी वाहून नेते आणि दुसरी वाहिनी अन्न वाहून नेते. रसवाहिनी काय करते? अन्न वाहून नेते. हे प्रत्येक वनस्पतीमध्ये असतं, परंतु या वनस्पतीमध्ये तसली जलवाहिनी रसवाहिनी याच्यामध्ये विशेष प्रकारची नसते. कळालं? आलं लक्षात? मग इथे म्हटलं अन्न आणि पाणी, अन्न पाणी आणि अन्न वहनासाठी ऊती नसतात असं दिलंय. आणि याची उदाहरणं दिले बघा, याची उदाहरणं आहेत मॉस, ज्याला फ्युनारिया म्हटलेलं आहे, त्यानंतर आहे मर्केशिया आणि अँथोसिरॉस आणि रिक्सिका. ठीक आहे, हे सगळे त्याचे उदाहरणं दिलेत, हे उदाहरण आपल्याला पाठ करायचे. अशा प्रकारे ह्या सगळं लक्षात ठेवायचे. मी पुन्हा एकदा रिव्हिजन करून सांगतोय तुम्हाला, व्यवस्थित लक्ष द्या. काय सांगतोय बघा, लक्ष द्या. आपण जे आज शिकत आहोत ते काय शिकतोय? ब्रायोफायटा. तुम्हाला वर्गीकरण करायचे, तुम्हाला म्हटलं की फ्युनारिया वनस्पतीचं वर्गीकरण करा, ह्याच्यातलं उदाहरण आहे फ्युनारिया. तर काय करणार तुम्ही अगोदर? सृष्टी वनस्पती, ठीक आहे, उपसृष्टी अबीजपत्री, त्यालाच अपुष्प म्हणतो आपण, आणि विभाग 2 कोणता? ब्रायोफायटा. मग ब्रायोफायटाचे तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचे, वैशिष्ट्य कसे सांगणार तुम्ही? तर पहिलं वैशिष्ट्य आहे की या वनस्पतींना, म्हणजे कोणत्या ब्रायोफायटामध्ये येणाऱ्या या वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर असे म्हटले आहे. का म्हटलेले? कारण ते ओलसर मातीत वाढतात आणि यांना प्रजननासाठी पाण्याची गरज असते. दुसरा मुद्दा, या वनस्पती निम्नस्तरीय आहेत, बहुपेशी आहेत आणि स्वयंपोषी आहेत. त्यानंतरचा मुद्दा, या वनस्पतीमध्ये जी प्रजनन प्रक्रिया घडून येते ही प्रजनन प्रक्रिया कशामार्फत? बीजाणू निर्मितीद्वारे घडून येते. म्हणजे अगोदर बिया तयार होतात आणि नंतर नवीन झाड तयार होतं. यांची रचना, या वनस्पतींचं जी रचना आहे ती कशी असते? चपटी आणि रिबिनीसारखी लांब असते. त्यानंतर मूळ, खोड आणि पाने असले अवयव यांच्यामध्ये नसतात, परंतु यांच्यासारखे दिसणारे अवयव असतात. त्याच्यामध्ये एक उदाहरण दिले आपल्याला, मुळांसारखा दिसणारा एक अवयव आहे, त्याचं नाव काय? मुलाभ. ठीक आहे. आणि शेवटचा मुद्दा, पाणी, अन्न यांचं वहन करण्यासाठी यांच्यामध्ये ऊती नसतात. ठीक आहे, अशा प्रकारे ब्रायोफायटा हा विभाग संपलेला आहे. पुढचा भाग आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये पाहू. ओके, ठीक आहे, हे लिहून घ्या तुम्ही.